यंदाची राखी नगमाच्या दारातच. Dharmaveer 2 मुक्काम पोस्ट ठाणेमधील हा शिवसेनेचा ढाण्या वाघ आनंद दिघेंचा हा डायलॉग. अर्थातच आनंद दिघे यांचा रोल अभिनेते Prasad Oak करतायत. धर्मवीर सिनेमा रिलीज होऊन गाजला वाजला आणि महाराष्ट्रातील समीकरणं बदलली. त्यातील हिरो मागच्या हिरोचं पात्र प्रत्यक्ष शिंदे साहेब आहेत, सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आणि आता dharmveer 2 हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमाचे नुकतेच टीजर रिलीज झालेले आहेत. त्यापैकी एका टीजरमध्ये दाखवल्याप्रमाणे या टीजरमधील एकच संवाद व्हायरल होत आहे आणि तो म्हणजे यंदाची राखी नगमाच्या दारातच. यह तो टीजर है, पिक्चर अभी बाकी है. एवढंच या टीजरमध्ये सांगायचं असलं तरी तो डायलॉग सर्व काही सांगून जातो. स्वर्गीय आनंद दिघे म्हणजे एक निर्भीड राजकारणी, समाजसेवक आणि शिवसेनेचा ढाण्या वाघ, अन्यायाला वाचा फोडणारं व्यक्तिमत्व. आता टीझरमध्ये दाखवल्याप्रमाणे नगमावर जो अन्याय झालेला आहे ते पाहून दिघे साहेब तडकाफडकी राखीच्या ओवाळणी पाटावरून उठून निघतात आणि ते पुढे कुणाला फोडतात ते पाहणे आपल्याला सिनेमा रिलीज झाल्यानंतरच शक्य आहे. टीझरमधील दुसरा संवाद, ज्याच्या घरातली लक्ष्मी दुःखी त्याची बर्बादी नक्की, हा डायलॉगसुद्धा प्रेक्षकांच्या मनावर प्रभाव टाकताना पाहायला मिळतोय. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट अशी टॅगलाईन घेऊन सिनेमा येतोय dharmveer 2 मुक्काम पोस्ट ठाणे येत्या 9 ऑगस्ट रोजी. टीजरमधून एक मात्र लक्षात येतंय की मागच्या वेळी दिग्दर्शकानं ज्या घाईघाईत सिनेमा बनवला होता तशी घाई dharmveer 2 बनवताना झालेली दिसत नाही, असा अंदाज तरी या टीजरवरून सांगता येतो. शेवटी सिनेमा पाहिल्यानंतर सविस्तर कळेलच. सिनेमा क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा the rising stars film production.